नमस्कार, आपल्या कलाविष्कार या चॅनलवरती सर्व चांदवड तालुक्यातील व इतर तालुक्यातील प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. येत्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणूक व नगर परिषद निवडणूक चांदवड होऊ घातलेली आहे. या दृष्टिकोनातून आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत माननीय श्री शिरीष कुमार कोतवाल भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
चांदवड देवळा तालुक्याचे माजी आमदार तसेच nashik जिल्ह्याचे काँग्रेसचे ते अध्यक्ष आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचा असेल किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्यातील नगर परिषदेचा असेल किंवा जिल्हा परिषद गटांच्या बाबतीमध्ये असेल, काँग्रेस पक्षाची किंवा वैयक्तिक माननीय श्री शिरीष कुमार कोतवाल यांची काय भूमिका असेल याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये यश अपयश येत असतं, त्या दृष्टिकोनातून शेवटी माणूस महत्त्वाचा असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बॅड पॅच येतो, त्याच्या पलीकडेही जाऊन पुन्हा नव्याने उमेद घेऊन पुन्हा नव्याने उभं राहण्याचं काम सातत्याने माननीय श्री शिरीष भाऊ कोतवाल हे करत असतात. निश्चित प्रकारे या गोष्टीच्या अभिमानातूनच आपण आज त्यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधतोय. भाऊ, गेल्या काही दिवसांपूर्वी पाचही जिल्हा परिषद गटांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आपण या पाचही जिल्हा परिषद गटाच्या राजकारणामध्ये आपण सहभागी होणार का?
नाही, अजून जिल्हा परिषदच्या गटांचं राजकारण काही जाहीर झालं नाही. जिल्हा परिषद गटांचं रा हे तेरा तारखेला आरक्षण निघतं आहे. पंचायत समितीचं आरक्षण देखील तेरा तारखेला निघतं आहे. पंचायत समितीचं चांदवडला आणि जिल्हा परिषदेचं नाशिकला आरक्षण निघेल अशी परिस्थिती आहे. आणि मागच्या काळामध्ये चारच गट होते, यावेळेला पाच गट झालेली ही वस्तुस्थिती.
तेरा तारखेला या आरक्षणाची सोडत होईल किंवा आरक्षण जाहीर होईल असं या ठिकाणी भाऊंनी आपल्याला सांगितलं. खरं तर भाऊ, गेल्या काही दिवसांपासून चांदवड तालुक्यातील अनेक गावांमध्ये, चौकामध्ये व कट्ट्यावरती ही सातत्याने चर्चा होते की माननीय श्री शिरीष कुमार कोतवाल हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार. खऱ्या अर्थाने ही गोष्ट माझ्यासारख्या व्यक्तीच्या मनाला पटणारी नाही, परंतु आपण या माध्यमातून काय विचार केलेला आहे हे काय सांगाल त्याबद्दल?
चर्चा करणाऱ्यांनाच विचारावं लागेल की बघ माझा प्रवेश कधी, म्हणून मला तर अजून काही माहिती नाही.
आपण बघितलं असेल की भाऊंनीच सांगितलंय की निश्चित प्रकारे हे चर्चा करणाऱ्यांनाच माहिती असेल की भाऊ केव्हा bjp मध्ये प्रवेश करणार. भाऊ, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण गेल्या अनेक वर्षानुवर्ष चांदवड या मूळ शहरामध्ये वास्तव्यात आहात. येथील जनता आपल्यावरती प्रचंड प्रेम करते. निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदेच्या काळामध्ये या जनतेची देखील आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण स्वतंत्र एक पॅनल घेऊन या नगर परिषदेला सामोरं जावं, याबाबत काय सांगाल?
हो, करते. हो, नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे, आरक्षण पडलेले आहे, दहा वार्ड आहेत, प्रभाग आहेत, वीस नगरपालिकेचे नगरसेवक त्यातनं निवडून येणार आहे. मागच्या वेळेला देखील सतरापैकी चार काँग्रेसचे निवडून आले होते, दोन राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले होते आणि जवळजवळ तीन अपक्ष निवडून आले होते. तिन्हीचे तिन्ही अपक्ष आमचे होते, परंतु काही समोरच्या आमच्या पक्षाच्या मंडळीनं त्यांना आमिष दाखवली, आमच्याकडनं फोडली, त्यामुळं त्यांना सत्ता मिळाली. ती देखील आमचाच मनुष्य फोडून मिळाली. मागच्या वेळा भाजपकडे फक्त पाच माणसं होती, काँग्रेसकडे चार होती आणि शिवसेनेकडे तीन माणसं होती. त्यांनी एक आमचा अपक्ष नेला, त्यामुळे त्यांच्याकडे सत्ता गेली. परंतु नंतर ज्या वेळेला आरक्षण बदललं त्यावेळेला अडीच वर्षासाठी काँग्रेसच्या आमच्या गवळीताई या चांदवडच्या नगराध्यक्ष होत्या. ही वस्तुस्थिती आहे. आता देखील निवडणुकीमध्ये आमची तयारी आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर सगळ्यांचं आमचं एकमत झालं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून, आणि जर त्यांना आमचं जर जमलं नाही तर मग एकत्र आपले एकला चलो रे, स्वतंत्र स्वतःच्या स्वबळावर आम्ही निवडणूक नगरपालिकेची लढणार आहोत. आणि माझा अंदाज यावेळा सांगतोय की गेल्या दहा वर्षापासून चांदवडच्या जनतेनं जो कारभार पाहिला नगरपालिकेचा तो अत्यंत दयनीय, घाणेरडा. रस्ते करायचे, रस्ते तोडायचे, रस्ते करायचे, रस्ते तोडायचे, एवढी घाण आहे. लोकांना त्यांनी शब्द दिला होता की नगरपालिकेच्या निवडणुकी आम्ही आपलं नवीन वॉटर सप्लाय स्कीम आम्ही करतोय, ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे चोवीस तास पाण्याचा शब्द दिला होता, ते देखील पाळू शकले नाही. लाईटच्या अडचणी, रस्त्यांचे खड्डे आणि जनता अक्षरशः त्राही त्राही झालेली आहे. त्यामुळं कदाचित मला असं वाटतं की यावेळेला चांदवडकर परत एकदा शिरीष कोतवालांवर विश्वास ठेवतील. शिरीष कोतवाल जी माणसं त्या ठिकाणी जनतेची त्या चर्चा करून उमेदवार देतील त्यांना निवडून देतील असा मला आत्मविश्वास आहे.
आपण बघितलं असेल की चांदवड नगर परिषदेच्या बाबतीतील गेल्या काही वर्षांमधील सद्यस्थिती आणि काही वर्षांपूर्वींचं राजकारण याबाबत मान्य शिरीषभाऊ कोतवाल यांनी आपल्यासमोर स्पष्टीकरण केलेलं आहे. भाऊ, त्याला जोडूनच माझा दुसरा प्रश्न आहे की पाठीमागील वर्षीच मोठा पूर चांदवडमध्ये आला होता आणि त्या पुराच्या टायमाला आम्ही बघितलं की आपण रात्री अपरात्री स्वतः जाऊन प्रत्यक्ष नागरिकांशी संवाद साधत होता आणि नागरिकांना त्या त्रासातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होता.
आला
आपलं आणि या नागरिकांचं असणारं नातं हे ज्याप्रमाणे सुखामध्ये आहे त्याचप्रमाणे दुःखामध्ये सुद्धा आपण सोबत असता.
आहे.
तर एकंदरीत त्यावेळची परिस्थितीच्या टायमाला लोकांच्या भावना काय होत्या?
नाही, त्यावेळेला भयानक परिस्थिती होती. ते जे गटारी स्वच्छ नव्हत्या, नदीमध्ये प्रचंड घाण होती आणि त्या लोकांना आज देखील ती लोक झोपड्यातच राहत आहेत ना. ते बिचारे आठवडे बाजारामध्ये राहणारे पंचाळ गरीब लोक, स्वतःची रोज कमवायचं आणि रोज खायचं, ती रोजीरोटी, त्यांना खऱ्या अर्थानं पक्की घरं बांधून देणं अपेक्षित होतं. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये नव्वद घराच्या वर एकोणनव्वदावं घर अजून आलेलं नाही, आपलं एक्क्याण्णव घर आलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं घरांची कामं मोठ्या प्रमाणात शिल्लक आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याचप्रमाणे मागच्या काळामध्ये पूर आला आणि त्या पुरामध्ये जे संकटात सापडले त्यांच्यासाठी ज्या उपाययोजना होणं अपेक्षित होतं त्या मात्र झालेल्या नाही. त्या न नजीकच्या काळामध्ये निवडून आल्यानंतर, आपल्या ताब्यात सत्ता आल्यानंतर आपल्याला प्राधान्यक्रमानं करावं लागते, ही वस्तुस्थिती आहे.
भाऊ, त्याचप्रमाणे गेल्या काही महिन्यांपूर्वी चांदवडमध्ये अतिक्रमणाचा मुद्दा फार गाजला. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये चांदवड बाजारतळातील अतिक्रमण हटवण्यात आलं. खऱ्या अर्थाने हे अतिक्रमण हटवणं गरजेचं होतं का, आणि जर हटवणं गरजेचं होतं तर त्याची प्रक्रिया कशी असायला हवी होती?
नाही नाही अतिक्रमणं हटवणं किंवा ठेवणं हे प्रशासनाचं काम आहे. त्यांनी त्यांच्या कामाशी काम केलं त्यावेळेला आमची अपेक्षा होती की थोडं थांबावं, पण थांबले नाही. आणि आज काय झालं, अतिक्रमण अतिक्रमण काढून देखील जैसे ती परिस्थिती आहे. मग काढलंच कशाला अतिक्रमण? उलट मग त्यांना रेग्युलाइज केलं असतं, त्यांना ते गाळे छोटे छोटे शॉप बांधून दिले असते, कमीत कमी त्यांचे व्यवसाय चालले असते. म्हणजे अतिक्रमण काढण्याचा देखावा केला आणि परत वय वर्षभराच्या आत जैसे ती परिस्थिती झाली आहे. मग अतिक्रमण काढले कशासाठी हाच प्रश्न माझ्यासमोर आहे. त्या गोरगरीब लोकांची दोन चार महिन्यासाठी का होईना यांनी हेळसांड केली, ते असं करायला नको होतं.
निश्चित प्रकारे अतिक्रमणाच्या बाबतीतही भाऊंनी या ठिकाणी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस प्रत्यक्ष नगर परिषदेच्या निवडणुकीला आपण सामोरं जातोय त्यावेळेस हे मुद्दे घेऊनच भाऊ या प्रचारादरम्यान आपल्याला दिसतील. भाऊ, गेल्या महिन्यापूर्वी किंवा दहा पंधरा दिवसापूर्वी विदर्भ असेल, मराठवाडा असेल या ठिकाणी पावसाने प्रचंड थैमान घातलं आणि नागरिकांचे जनजीवन उद्ध्वस्त केले. आपल्याही चांदवड तालुक्याच्या काही भागामध्ये, देवळा तालुक्याच्या काही भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. आपणही त्यांचा आढावा घेतला तर नक्की त्या संदर्भात जेव्हा आपल्याशी नागरिकांनी संवाद साधला तर त्यांनी व्यक्त केलेल्या भावना कशा होत्या?
विषय असा आहे, मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये मोठा पाऊस झाला त्याबद्दल दुमत नाही, परंतु चांदवडचंच मी उदाहरण देतो. मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी जवळजवळ संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी साडेपाचला सुरू झालेला पाऊस दुसऱ्या दिवशी सकाळी दुपारी पावणे बाराला संपला. नॉन स्टॉप अठरा तास पाऊस पडत होता. परंतु ज्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करून सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करणं अपेक्षित होते, ते पंचनामे मात्र शासकीय यंत्रणेनं केल्याचं माझ्या निदर्शनास आलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आज देखील कित्येक लोकांचे कांदे गेले, कित्येक लोकांची मका गेली, कित्येक लोकांचं सोयाबीन गेलं, कित्येक लोकांनी टाकलेले दोन दोन पाच पाच पायल्याची कांद्याची रोपं गेली, भाजीपाला गेला, टोमॅटो गेला. परंतु त्या शेतकऱ्या आणि या वर्षी तर अशी परिस्थिती आहे, पश्चिम भागातल्या द्राक्ष बागाची शेतकऱ्या द्राक्ष बागाच्या शेतकऱ्याची, त्या द्राक्ष बागाच्या शेतकऱ्याने द्राक्ष बागाच्या छाटण्या केल्या आणि छाटण्या केल्यानंतर महिन्याभराच्या आतच तीन जून का पाच जून आपलं पाच मे पासून मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झाला आणि तो आज तागायत नॉनस्टॉप आहे.
आज देखील ढग येत आहेत. आज दहा पंधरा दिवसांनी पाऊस उघडला त्याबद्दल दुमत नाही, परंतु या वेळेला द्राक्ष बागायतदार पिकाला मोठा फटका बसणार आहे. आणि ज्या लोकांनी उन्हाळ कांदे केले त्या उन्हाळ कांद्याला देखील भाव नाही. म्हणजे एका बाजूला आसमानी संकट आणि दुसऱ्या बाजूनी सुलतानी संकट, अशा दुष्टचक्रामध्ये चांदवड तालुक्यातलाच नाही तर संपूर्ण राज्यातला शेतकरी हा मेथाकुटीला आला आहे. आणि त्याकडं ज्या पद्धतीनं सरकारनं त्यांच्या दुःखावर फुंकर घालायला पाहिजे, पाठीवर प्रेमाने हात फिरवला पाहिजे, तर ते होताना माझ्या माहितीप्रमाणे व्यवस्थितरित्या दिसत नाही वस्तुस्थिती आहे. आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपण या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे ही अपेक्षा मी व्यक्त करतो.
निश्चित प्रकारे शेतकऱ्यांच्या व्यथा भावना भाऊ निश्चित प्रकारे जवळून समजून घेतात आणि त्यावरती अवलोकन करून काय आपण पर्याय करू शकतो हे देखील भाऊ नेहमी सांगत असतात. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या पाचही गट असतील, वडाळे असेल, वडनेर असेल, त्यानंतर धोडंबे असेल, दुगाव असेल आणि तळेगाव गट असेल, या पाचही गटांच्या निवडणुका असेल, त्यानंतर चांदवड नगर परिषदेची महत्त्वाची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकींमध्ये माननीय श्री शिरीष कुमार कोतवाल हे सातत्याने आपल्याला समोर येताना दिसतील. जय पराजय याच्या पलीकडे जाऊन पुन्हा भाऊ नव्याने या पर्वामध्ये आपल्याला पाहायला भेटतील. वेळोवेळी आपण भाऊंसोबत संवाद साधणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्यक्ष ज्यावेळेस आरक्षण सोडत होईल, उमेदवारांची निश्चिती होईल, त्यानंतर पुन्हा एकदा आपण माननीय श्री शिरीष कुमार कोतवाल साहेब यांच्याशी भेटणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटाचं नियोजन कशा स्वरूपाचं असेल, तिथली सद्यस्थिती काय असेल याबाबत आपण भाऊंशी बोलणार आहोत. भाऊ, आज आपण आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार.
धन्यवाद.